नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे, लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट. आज तारीख आहे, लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट आहे. आपण महत्त्वाचे प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असणार आहे, लक्षात असावं. ठीक आहे, 10 ऑगस्ट जर पाहायला गेलं तर महत्त्वाचा पार्ट आहे जागतिक सिंह दिन आहे आज. काय मित्रांनो, जागतिक, सॉरी मित्रांनो 2 मिनिटं, हा तर काय आहे, जागतिक सिंह दिन आहे, लक्षात ठेवा, जागतिक सिंह दिन. आजचा दिवस पाहिला गेला तर जागतिक सिंह दिन 10 ऑगस्ट हा दिवस आपण साजरा करतो. जागतिक सिंह दिन आपण हा दिवस साजरा करतो, लक्षात असावं. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की अलीकडे फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of the Order of the Fiji कोणाला प्रदान करण्यात आला असा प्रश्न होता. तर आपले द्रौपदी मुर्मू, महामहिम राष्ट्रपती आपल्या देशाचे द्रौपदी मुर्मू यांना हा पुरस्कार दिला गेला. याच्या अगोदर सुरिनाम देशाचा सुद्धा पुरस्कार दिला गेला होता. ठीक आहे मित्रांनो, आजचा महत्वाचा जबरदस्त प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये नीरज चोप्राने सिल्वर पदक पटकावले, त्याने किती मीटर थ्रो टाकला आहे? हा प्रश्न सुंदर होता, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बघा, प्रत्येक गोष्ट माहित असणं आवश्यक आहे आपल्याला, कारण की प्रत्येक प्रश्न आपल्याला माहित असेल की सिल्वर पदक मिळवलं, लास्ट टाइम गोल्ड होतं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर सिल्वर पदक जर पाहायला गेलं आपल्या नीरज चोप्राने, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नीरज चोप्रा जर पाहायला गेलं तर यांनी 89.45 मीटर हा इतका फास्टली थ्रो टाकला होता. आणि परंतु पाकिस्तानचा जे होता, पाकिस्तानचा जो खेळाडू होता, लक्षात ठेवा, अर्शद नावाचा व्यक्ती, अर्शद लक्षात ठेवा, नदीम, अर्शद नदीमने टोटली 92.97 त्याने गोल्ड घेतला, आपल्या नीरज चोप्राने सिल्वर घेतलं, लक्षात ठेवा. आणि जर पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये एक महत्वाचा पार्ट म्हणजे काय की आणखी जर आपण पाहायला गेलं 88.54 म्हणजे अँडरसन ग्रेनेड देशाचा अँडरसन पीटर्सने 88.54 म्हणजे त्याला कांस्य पदक मिळालं. कांस्य पदक वाला कोण? 88.54 मीटर टाकला, लक्षात ठेवा, अँडरसनने, है ना. म्हणजे यांच्यातल्या सगळेच घेऊन टाकले अँडरसन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, याने कांस्य पदक घेतलं. आपल्या नीरज चोप्राने सिल्वर पदक आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, नीरज चोप्रा एक शॉर्ट व्हिडिओ तयार करतो, त्यांचे सगळे पदक मी तयार केलेत, लक्षात ठेवा, तो सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. चलो पुढे जाऊया आपण. कोणत्या राज्याने लॉजिस्टिकल धोरण 2024 मान्यता दिली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लॉजिस्टिक धोरणाला मान्यता दिली आहे 2024. ठीक आहे, पुढचा जाऊया प्रश्न, नेक्स्ट पार्ट आहे मित्रांनो. टिंबटिंबने इतिहास रचला, ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर है ना स्टीपल चेस अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय ठरला. हो, बेस्ट पर्सन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, महाराष्ट्राचं हृदय म्हणू आपण त्यांना, अविनाश साबळे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अविनाश साबळे यांनी 3000 स्टीपल चेस मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे अंतिम फेरी गाठणारा पहिले भारतीय ठरले. ठीक आहे, इतिहास रचला, 29 वर्षीय, त्यांचं वय फक्त 29 वर्ष आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. इतकं जबरदस्त काम केलं आणि 8 मिनिटं 15 सेकंद 43 फ्रॅक्शन मध्ये त्यांनी पूर्ण केलं. लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला महत्वाची गोष्ट आहे की आपला एक व्यक्तिमत्व, आपला एक भारतीय व्यक्ती, जो आपला महाराष्ट्रीयन व्यक्ती अविनाश साबळे. मग याच्याबद्दल आल्यानंतर महत्वाची गोष्ट काय की महाराष्ट्र राज्याने आतापर्यंत 2 ऑलिम्पिक जिंकलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोघंही कोल्हापूरचे, खाशप्पा जाधव आहे की नाही? ठीक आहे, खाशप्पा जाधव यांच्या 1952 मध्ये हेलसिंकीमध्ये त्यांना कांस्य पदक मिळालं आणि ते त्यांचा दिवस, त्यांचा जन्मदिन आपण 15 जानेवारी हा राज्य खेळाडू दिन म्हणून किंवा राज्य क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो. हे सुद्धा महत्वाचं आहे, तितकंच आपल्याला माहित असावं की एखादा आपल्या राज्याचा व्यक्ती आहे तर आपल्या प्रत्येक गोष्ट माहित असणे आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. पॅरिस ऑलिम्पिक, ठीक आहे, थोडंसं इथे चुकत ऑलिम्पिक लिहिताना. ठीक आहे, ऑलिम्पिक 2024 भारताच्या हॉकी संघाने कोणत्या संघाचा पराभव करून तिसरे स्थान पटकावले? तिसरं म्हणजे आपल्याला कांस्य पदक मिळालं, लक्षात ठेवा. ठीक आहे, स्पेनचा पराभव केला, 2 भारत 1 स्पेनला मिळालं, गोल मिळाला आणि भारताने पराभव केला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग ते कोणत्या स्टेडियममध्ये झालं आहे ना, ते सुद्धा महत्वाचं आहे. पॅरिस मधील, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पॅरिस मधील शब्द महत्वाचा आहे का, यवेस डू आहे ना, सगळं लक्षात ठेवायला अवघड जातं पण खूप सोपं पण आहे, है ना. मॅनोडर आहे ना, काय नाव आहे, यवेस do monitor या स्टेडियमवरती लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपल्या भारत देशाने कांस्य पदक कमवलं, कांस्य पदक कमवलं आणि स्पेनचा पराभव केला आहे की नाही. 1972च्या म्युनिक गेम नंतर, 1972च्या ऑलिम्पिकच्या म्युनिक गेम नंतर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कंटिन्यू आपल्याला पदक मिळणार हे पहिल्यांदा घडले 2024 मध्ये. ठीक आहे, बॅक टू बॅक ऑलिम्पिक पदक मिळणार पहिल्यांदा घडले 1972 नंतर, 1972 नंतर, लक्षात असावं आपल्याला, ते सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट मित्रांनो, अलीकडे चौथी CAVA महिला व्हॉलीबॉल नेशन लीग कोणी जिंकले? लीग आहे हा, लक्षात ठेवा, तर आपल्या देशाने जिंकले, लक्षात ठेवा. विजेता लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोण आहे मित्रांनो? भारत आहे. आणि उपविजेता जर पाहायला गेला, याच्यामध्ये 24ची आवृत्ती होती, लक्षात ठेवा, जर चौथी आवृत्ती होती लीगची, व्हॉलीबॉल नेशनची, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि हे ठिकाण कुठं होतं? काठमांडू, नेपाळमधील काठमांडू येथे मध्ये झालं होतं. काठमांडू या देशामध्ये ही व्हॉलीबॉल लीग सुरू होती, लक्षात ठेवा. आणि दशरथ स्टेडियम वरती होती, दशरथ स्टेडियम वरती होती, हे सुद्धा माहिती असावं, नेपाळच्या काठमांडू, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकूण 5 देश सहभागी होते, लक्षात ठेवा. नेपाळ आहे, भारत आहे, मालदीव, श्रीलंका, एकूण 5 देश सहभागी होते. आणि त्यामध्ये विजेता ठरला कोण? भारत. आणि उपविजेता जर पाहिला गेला, उपविजेता होता मित्रांनो नेपाळ. ठीक आहे, हे संपूर्ण गोष्ट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, प्रत्येक पार्ट आपल्याला महत्वाचा दिसतो. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट जाऊया आपण. इस्रो आपला पृथ्वी निरीक्षण उपग्रह है ना, इस्रो आपला पृथ्वी निरीक्षण उपग्रह लक्षात ठेवा, उपग्रह 08 EOS 08 Chris रॉकेटमधून प्रक्षेपित करेल. तर इस्रो आपला पृथ्वी निरीक्षण उपग्रह कोणत्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोण आपण काय कोणत्या उपग्रह प्रक्षेपणाद्वारे तो पाठवणार आहे? आपण जर पाहायला गेला SSLV D1, SSLV D2, SSLV D3, SSLV D4 असा आपले 4 ऑप्शन लक्षात ठेवा. आपल्याला उत्तर महत्वाची जर पाहायला गेलं तर तो पाठवणार आहे SSLV D3 मधून पाठवणार आहे, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे आपल्या लक्षात ठेवा. रिमोट सेन्सिंग मायक्रोसॅटेलाइट म्हणतो आपण त्याला, रिमोट सेन्स काय सेन्सिंग, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. रिमोट सेन्सिंग मायक्रो सॅटेलाइट म्हणतो आपण त्याला, किंवा कोणते उपग्रह प्रक्षेपण वाहन, डी डेव्हलपमेंट हे जे आहे हे संपूर्णपणे निरीक्षण पृथ्वीचं करण्यासाठी आपला उपग्रह जो पाठवणार आहे तो SSLDV3 मधून सोडला जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, महिला विरुद्धच्या सायबर गुन्ह्यांशी लढण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाकडून टिंबटिंब येथे डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन केले जाणार आहे. डिजिटल शक्तीचे जर पाहायला गेलं तर नवी दिल्ली येथे केले जाणार आहे. मित्रांनो लक्षात असू दे की नवी दिल्लीमध्ये हे केलं जाणार, लक्षात ठेवा. नवी दिल्लीमध्ये या शक्तीचं डिजिटल केंद्राचं शक्तीचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, ओके, नुकतीच फाईड इंडिया झोनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? Dilip Patil, Simon Simpson, Roger Binny, Sanjay Kapoor. तो उत्तर आहे संजय कपूर यांची निवड करण्यात आली फाईड इंडिया झोनच्या अध्यक्षपदी. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात असू दे की कुस्तीमध्ये निवृत्त घेण्याची घोषणा खालील कोणत्या खेळाडूने केली? सगळ्यांना माहिती आहे की आपल्या हृदयात त्या बसल्या, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, विनेश फोगट आहे ना. विनेश फोगटने निवृत्त घेण्याची घोषणा केली आहे, कुस्तीमधून निवृत्त आहे ना.
पॅरिस ऑलिम्पिकसाठी अपात्र ठरल्यानंतर विनेशने एक ट्विट करून आपल्या निवृत्तीची घोषणा केली आणि ते ट्विट काय होतं? मी हारले आणि कुस्ती जिंकली, मी हारले आणि कुस्ती जिंकली, माफ करा माझं स्वप्नानी माझी हिंमत तुटली, आता यापेक्षा जास्त ताकद आता राहिली नाही, असा शब्द वापरून त्यांनी अलविदा दिला कुस्तीला, लक्षात ठेवा. आणि त्यांची खासियत काय सर, 2001 पासून ते 2024 पर्यंत ते खेळाडू होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक खेळाडू म्हटलं तर बघा खूप काही गोष्टी होतात. मी सुद्धा एक खेळाडूच आहे, बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन हो खेळलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, बॉडी बिल्डर्स होते एक टाइम सुद्धा, पण बघा एक खेळाडूबद्दल खूप काही महत्वाच्या गोष्टी. ठीक आहे, तर पाहायला गेलं तर ह्या 2001 पासून ते 24 वर्ष ते खेळलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांचा जन्म कधी झाला आहे ना, जन्म झाला 25 ऑगस्ट 1994. जर त्यांना गोल्ड भेटला असतं तर त्यांचा जन्मदिवस किती साजरा जबरदस्त झाला होता आहे ना. त्यांचा जन्म ठिकाण जर कुठे पाहिलं तर हरियाणा, लक्षात ठेवा. कुठे? हरियाणामध्ये झाला, लक्षात ठेवा. आणि देशासाठी जिंकलेले पदक काय, जागतिक स्पर्धा जर पाहायला गेलं, लक्षात ठेवा, जागतिक स्पर्धा आहे ना, जागतिक स्पर्धा म्हटलं 2019 मध्ये, 2019 आणि 2022 मध्ये त्यांना कांस्य पदक मिळाला का जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये. ठीक आहे, आशियाई स्पर्धा जर पाहायला गेली, आशियाई स्पर्धा जर पाहायला गेली, आशियाई स्पर्धेमध्ये जर आपण अभ्यास केला तर 2014 मध्ये, लक्षात ठेवा, 2014 मध्ये त्यांना कांस्य पदक भेटलं. कुठलं? कांस्य पदक. आणि 2018च्या जकार्ता इंडोनेशिया झालेल्या तिथे त्यांना गोल्ड पदक भेटलं. ठीक आहे, आणि राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये काय मित्रांनो, राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये लक्षात ठेवा, आता एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, 2014 मध्ये त्यांना गोल्ड पदक मिळालं, गोल्ड मिळालं, लक्षात ठेवा 2014 मध्ये. आणि 2022 मध्ये सुद्धा त्यांना गोल्ड पदक मिळालं. म्हणजे किती पदकं कमवून दिले हे सुद्धा आहे. अशी एक कुस्ती जर पाहायला गेली, आशियाई कुस्ती जर पाहायला गेली, या आशियाई कुस्तीमध्ये त्यांनी 2013 मध्ये त्यांना कांस्य पदक मिळालं, जे नवी दिल्ली, न्यू दिल्ली झालं तर कांस्य पदक मिळालं त्यांना, कांस्य पदक मिळालं. ठीक आहे, 15 मध्ये त्यांना रौप्य मिळालं, 2015 मध्ये त्यांना कुठलं भेटलं? रौप्य भेटलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, 16 मध्ये कांस्य, 16 मध्ये सुद्धा कांस्य भेटलं, 16 मध्ये कांस्य, परत 17 मध्ये लक्षात ठेवा रौप्य पदक मिळालं त्यांना, आहे की नाही. 18 मध्ये पण रौप्य मिळालं, लक्षात ठेवा. 2018 मध्ये काय भेटलं? रौप्य भेटलं. 19 मध्ये सुद्धा रौप्य पदक भेटलं, लक्षात ठेवा. आणि कांस्य पदक भेटलं. आणि 20 मध्ये त्यांना, 2020 मध्ये त्यांना कांस्य पदक भेटलं, आहे की नाही. 21 मध्ये त्यांना सुवर्ण, 2021 मध्ये त्यांना काय भेटलं? गोल्ड भेटलं. अशी आहे कुस्तीमध्ये. आणि युवा कुस्तीमध्ये 13 मध्ये त्यांना रौप्य पदक मिळालं. आणि इतकं जबरदस्त आहे की देशाची खरी सुवर्ण कन्या आपण तिला म्हणतो, लक्षात ठेवा, सुवर्ण कन्या आपण तिला म्हणतो. आणि खरंच तिने आपल्या देशाला किती पदकं कमवून दिले हे सुद्धा आपल्याला महत्वाची गोष्ट आहे, है की नाही. चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया.
RBI ने सलग नवव्यांदा रेपो दरात कोणताही बदल केला नाही. रेपो दर किती आहे? तर 6.5%. रेपो दर म्हणजे काय हो? सरळ सरळ आहे की नाही? सरळ RBI बँकेनं ठरवलेल्या जो काही व्याजदर असतो त्या व्याजदराला आम्ही रेपो दर म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. रेपो रेट कधी आहे? 6.5. RBI आलं तर RBI ची स्थापना कधी झाली? 1 एप्रिल 1935 आहे ना. भारताची मध्यवर्ती बँक, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 1934च्या कायद्याने स्थापन झाली आणि जेव्हा देश स्वतंत्र झाला नंतर 1949चा ऍक्ट लागू झाला आहे की नाही? 49चा ऍक्ट लागू झाला, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मुख्यालय कुठे RBIचं मग मित्रांनो? सरळ सरळ मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. मग RBIचे 25वे गव्हर्नर कोण आहेत है ना? शक्तिकांत दास आहेत, लक्षात ठेवा. शक्तिकांत दास आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले. तर उत्तर आहे दिलीप प्रभावळकर, लक्षात ठेवा. दिलीप प्रभावळकर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. आणि गजेंद्र अहिर म्हटलं तर यांना काय मिळालं मित्रांनो? 2024चा विशेष हा का चित्रपती व्ही शांताराम पुरस्कार मिळालाय. हो ना, है ना, व्ही शांताराम पुरस्कार मिळालाय. आणि सुबया नल्लुमुत्थू म्हटलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांना व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट माहीत असावी, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि पवन कुमार यांना गोल्डन व्हॉइस, शॉर्टकट सांगतो, गोल्डन व्हॉइस ऑफ इयर पुरस्कार मिळालाय. गोल्डन व्हॉइस ऑफ इयर पुरस्कार. म्हणजे चारही ऑप्शन आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरचे पूर्णवेळ DGP म्हणून करण्यात आली आहे यांची नियुक्ती, है ना, कोणत्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. थोडं जम्मू काश्मीर बद्दल बघूया. आपल्या भारतामध्ये विलीन कधी झाला तो सगळ्यात मोठा पॉइंट आहे ना, 26 ऑक्टोबर 1947 मध्ये तो विलीन झाला आपल्या भारत देशामध्ये. आणि केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा आत्ता मिळाला तो कधी? 31 ऑक्टोबर, लक्षात ठेवा का तारीख, 2019 मध्ये त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळाला आहे ना. टोटल जिल्हे किती आहेत? 20 आहेत. मग त्याची राजधानी कोणती आहे? श्रीनगर आहे. प्रत्येकाला माहिती आहे राजधानी काय आहे, श्रीनगर आहे. सध्या लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? मनोज सिन्हा. सध्या लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? मनोज सिन्हा आहेत, माहित असावं आपल्याला. मग आपल्या DGP कोण आहेत? रश्मी रंजन स्वेन हे त्याच्या कोण आहेत? DGP आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि थोडंसं आपण थोडं पार्ट जाऊया. विधानसभा सदस्य किती आहेत सर? 114. लोकसभा सदस्य किती आहेत? 5. राज्यसभा सदस्य किती आहेत मित्रांनो? 4 सदस्य आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. अजून तिथं राज्य स्थापन झाले पण तरी सुद्धा पॉईंट टू पॉईंट आपण कव्हर केलाय.
स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्षपद कोणी कोणी मिळवले आहेत, है ना? आता स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? 1 जुलै 1955ला स्थापना झाली, लक्षात ठेवा, आहे की नाही? आणि मुख्यालय कुठे आहे इथं? मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये, आहे ना? म्हणजे अध्यक्ष कोण आहे जर पाहायला गेलं, शक्तिकांत दास सगळ्यांना माहिती, मी आत्ताच जस्ट सांगितलं कोण आहे ते शक्तिकांत दास, आत्ताच जस्ट सांगितलं की RBI चे गव्हर्नर आहेत, आहे ना? मग कोण आहेत तर दिनेश कुमार खारा हे SBI चे सध्या काय झालेत? अध्यक्ष झालेत, है ना? 14 प्रमुख व्यावसायिक बँकेचे राष्ट्रीयकरण झालं त्यावेळेस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 19 जुलै 1969ला. थोडंसं काही पॉईंट माहित पाहिजे. 14 बँकेचे राष्ट्रीयकरण 19 जुलै 1969ला झालं आणि 6 बँकेचे राष्ट्रीयकरण 1980ला झालं. हे सगळे पॉईंट माहित पाहिजे. आणि SBI ची स्थापना प्रॉपर 1955ला झाली आणि ते राष्ट्रीयकरण त्याच वेळेस झालं, लक्षात ठेवा SBIचं. ठीक आहे. मग आता सध्या कोण आहे? दिनेश कुमार खारा आहे, त्याचे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्याला कव्हर अप करायचा आहे की पीपल्स एज्युकेशन सोसायटी PES तर्फे दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024 कोणाला गौरव करण्यात आला? तुम्हाला ऑप्शन मी सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे की कृष्णाजी पाटील, विखे पाटील, राजन सरवदे, धनंजय दातार. आता पीपल्स एज्युकेशन सोसायटी काय होती मित्रांनो? पीपल्स एज्युकेशन सोसायटी 1946ला स्थापन झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली, है ना? मुंबईत सिद्धार्थ कॉलेज आणि औरंगाबादमध्ये मिलिंद कॉलेज सुरू केलं. आपल्याला सांगायचं आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळालाय तो पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, ऑप्शन 4 आपल्या समोर आहेत, सगळे उत्तर सांगायचे आहेत मित्रांनो. आणि सगळेच्या सगळे प्रश्न घेण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करतो, दररोज 15 प्रश्न घेतो, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण याच वेळेस याच टाइमला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.